जय मल्हार, जय अहिल्यादेवी. आता सध्या महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे हे तुम्हाला माहिती आहे का? जिसकी लाठी उसकी भैंस. निवडून आलेले मराठा खासदार व काही मराठा आमदार हे काल परवा अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांना भेटायला गेले होते व प्रत्येकाने आपले लेटर पॅडवर मराठा आरक्षण संदर्भात शासनाला शिफारस पत्र दिले. आता तरी ओबीसींनी विधानसभेला विचार करून मतदान करावे. यांना ओबीसीचे मत चालतात, मग ओबीसीचा उमेदवार का चालत नाही? मराठा समाजाने ओबीसी ओबीसी उमेदवार का पाडले? आता तरी ओबीसींनी जागे व्हावे व्हायला पाहिजे. परभणीमध्ये चार लाख धनगर मतांनी, नऊ लाख हजार ओबीसींनी मतदानाने आतापर्यंत इतर समाजाला उमेदवार आनंदाने मतदान केले व खासदारही केले. पण इतिहासात पहिल्यांदा इतिहासामध्ये पहिल्यांदाच दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीमध्ये ओबीसीचा उमेदवार उभा राहिला. एक वेळेस ओबीसी माणसाला खासदार करायला यांचे हातपाय थरथर कापले आणि मतदान करायला पण. परभणीमध्ये जानकर साहेब यांचा खूप काही लोकांनी विरोध केला, याचं आम्हाला खूप दुःख आहे. हे आम्ही ओबीसी बांधव कधीच विसरू शकणार नाही. जय मल्हार, जय अहिल्यादेवी. चॅनलवरती नवीन असलात तर आपल्या फक्त जानकर साहेब या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.